आज महानगरपालिकेने जे Latur शहरामध्ये 12 कारंजे, जेणेकरून ह्या कारंजामुळे Laturची शुद्ध हवा व्हावं म्हणून या केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत अनेक लाखो रुपये खर्च करून ही योजना राबवलेली आहे. ह्या योजनेअंतर्गत अनेक ठिकाणी हे हौद उभा केलेले आहेत. त्या हौदाचा उद्देश म्हणजे Laturमध्ये धुळीकरण नष्ट करणे व शुद्ध हवा निर्माण करण्याचा हा उद्देश होता. पण काही कालानंतर हे हौद पूर्ण कारंजा विना राहिलेले आहेत, फक्त शोभेची वस्तू राहिलेली आहे. त्यामुळे त्या शोभेची वस्तू करायचं काय, ना हवा ना पाणी. त्यामुळे Laturकरांना शुद्ध हवा पाहिजे व हे कारंजा त्वरित चालू करून Laturकरांना योग्य ते न्याय देऊन योग्य ते शुद्धीकरणाचा योजना राबवावी, जेणेकरून Laturकरांना शुद्ध हवा मिळेल. हे असं आम्ही इथे निषेध व्यक्त करतो आहे प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने व सर्व नाना नाईक पार्कच्या या नागरिकांच्या वतीने इथे आम्ही ह्या बंद पडलेल्या हौदाची महाआरती करून निषेध व्यक्त केलेला आहे.